आणि इकडे मुंबई गोवा महामार्गाचं नव्वद टक्के काम पूर्ण झालंय असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. highwayच्या एका भागाचं काम राहिलंय हे मान्य असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. highwayवर यावर्षी दहा टक्के त्रास हे त्रासाचं अखेरचं वर्ष आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. मुंबई गोवा highway जवळपास पूर्ण झालाय असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही म्हणाले.
असं आहे की मुंबई गोवा महामार्गामधला एक पॅच हा राहिलेला ही वस्तुस्थिती आहे, पण इतर पूर्ण झालेला महामार्ग देखील आपल्याला पाहावा लागेल. आता जवळपास नव्वद टक्के महामार्ग चांगला आहे, दहा टक्क्याचा त्रास आहे. मला असं वाटतं आपण अपेक्षा करूया त्रासाचं शेवटचं वर्ष.
ते मुंबई सिंधुदुर्ग आता कोस्टलचं काम चालू झालं, कारण एवढे बीच आपले सुंदर आहेत, परंतु कनेक्टिव्हिटीमुळे आता त्याचं तुम्हाला आता तुम्ही म्हणाले मुंबई गोवा highwayचं काय, तो नॅशनल highway आहे, परंतु तो आता जवळपास पूर्णत्वाकडे जातोय. काय दोन तीन कॉन्ट्रॅक्टर खराब वाईट भेटले की ते काम लटकलं.
कोकणवासी जे कोकणात जातात आता गणपतीला, अनेक लोकांनी बसेस सोडलेत, हजारो बसेस गेल्यात, काही काही लोक त्याच्यात अजून काही काही गोष्टी देत आहेत. पण हे सगळं जात देत असताना मला वाटतं त्याच्यासोबत लेपाची पण डब्बी देणं गरजेचं आहे, कारण पाठ दुखायचे सगळ्यांचे आता प्रकार होणार आहेत. एवढा भयानक तो मुंबई गोवा महामार्ग झालेला आहे. आम्ही गेले अकरा वर्ष ऐकतोय की दोन वर्षात आता मुंबईचे रस्ते किंवा देशातले रस्ते अमेरिकेसारखे होतील. कदाचित अमेरिका थोड्या दिवसांनी आपल्यासारखी होईल.
आज.